अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. सोलापूर ग्रामीण पोलिसांची धडाकेबाज कारवाई, एम डी ड्रग्ज बनवणारा मास्टरमाइंड पोलिसांच्या अटकेत. सोलापूर ग्रामीण पोलिसांची धडाकेबाज कारवाई. ग्रामीण पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेनं एम डी ड्रग्ज आणि गांजाबाबत दोन मोठ्या कारवाई केल्यात. आंतरराज्य ड्रग्जचं रॅकेट चालवणारा मास्टरमाइंड देखील सोलापूर ग्रामीण पोलिसांच्या अटकेत आलाय. कर्नाटकातील कलबुर्गी येथून या मास्टरमाइंड आरोपी फैयाज शेखला अटक करण्यात आले. महाराष्ट्रातील विविध एम I D सीमध्ये बंद पडलेले कारखाने भाड्याने घेऊन त्या ठिकाणी एम डी ड्रग्ज बनवण्याचा उद्योग मास्टरमाइंड असलेला आरोपी फैयाज शेख हा करत होता. सोलापूर ग्रामीण पोलिसांकडून एकूण तेरा आरोपी अटकेत आहेत. एम डी ड्रग्जचं रॅकेट चालवणारा फैयाज शेख हा दुसरी नापास असून एम डी ड्रग्ज बनवण्यामध्ये तो मास्टर असल्याचं सांगण्यात आलं. राज्यातील विविध दहा जिल्ह्यांच्या पोलिसांना या आरोपी फैयाज शेख पाहिजे होता.
सोलापूर ग्रामीण पोलीस दलातर्फे नार्कोटिक ड्रग्सच्या संदर्भामध्ये नुकत्याच दोन मोठ्या कारवाया करण्यात आल्या आहेत. पहिल्या कारवाईमध्ये दिनांक एकोणीस रोजी जवळपास चारशे एकोणसाठ किलो गांजा आपल्या सोलापूर ग्रामीण पोलीस दलाच्या स्थानिक गुन्हे शाखेने पकडलेला आहे. ही कारवाई जी आहे ही एका गोपनीय माहितीवरून करण्यात आलेली आहे. यामध्ये आपण तीन आरोपींना अटक करण्यात आली असून हा गांजा जो आहे हा आंध्र प्रदेशमधून बारामतीकडे जात होता. दुसऱ्या एका कारवाईमध्ये ऑक्टोबर महिन्यामध्ये मोहोळ पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये नार्कोटिक ड्रग्ज अँड सायको सायकोट्रॉपिक सबस्टन्सेस ॲक्टच्या अंतर्गत जी कारवाई झाली होती त्या कारवाईमधला एक महत्त्वाचा आरोपी जो इंटरस्टेट गँगचा मधला मास्टरमाइंड आहे त्याला पकडणं हे एक चॅलेंज होतं. त्या आरोपीला आपण नुकतंच गुलबर्गा इथून पकडलेलं आहे आणि हा आरोपी जो आहे हा आरोपी एक मोठी गँग चालवत होता. या गँगच्या माध्यमातून बंद पडलेले एम I D सीमधले कारखाने जे आहेत हे कारखाने भाड्याने घेणे आणि त्या ठिकाणी एम डीचे प्रोडक्शन करणे असा या गँगचं का या गँगची कार्यपद्धती होती. या गँगमधील आतापर्यंत आपण अकरा आरोपी अटक केले असून नव्याने दोन आरोपी अटक केलेले आहेत. असे एकूण तेरा आरोपी आपण यामध्ये अटक केलेले आहेत आणि हा जो मास्टर माइंड जो आहे हा राज्यातील इतर पोलीस घटकांनासुद्धा त्यांच्या त्यांच्या गुन्ह्यामध्ये हा वॉन्टेड आहे.
सर, यातला जो मुख्य आरोपी आहे फयाज, त्याचं काय शिक्षण झालेलं आहे आणि राज्यात किती गुन्हे दाखल आहेत त्याच्यावर?
यामधला जो मुख्य आरोपी आहे फैयाज अहमद शेख, याच्यावर आतापर्यंत दहा गुन्हे दाखल आहेत. राज्यामध्ये सुद्धा त्यामध्ये त्याच्यावर काही गुन्हे दाखल आहेत आणि त्याचं शिक्षण जे आहे ते जेमतेम दुसरी एवढं झालेलं आहे, पण त्याच्याकडे अतिशय चांगलं तांत्रिक ज्ञान आहे. त्या तांत्रिक ज्ञानाच्या आधारे तो त्याच्या टीमकडून त्याच्या गँगकडून एम डीचे प्रोडक्शन तो करून घेत होता.
सर, एम डी जे कारवाई झाली जे झाली पुणे जिल्ह्यामध्ये, त्या कारवाईशी.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.